आव्हानात्मक काम करणारा मचिंद्र लोकेकर आहे पक्ष कुठलाही असो पण मी यम पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी असू द्या पूर्ण बहुजन समाजामध्ये माझं काम आहे बाबासाहेबांनी दिलेलं घटनेचं पालन करणे बाबासाहेबांनी दिलेलं संविधानाचं रक्षण करणे या हिंदू मुस्लिम हे जे भाईचारा आहे हे भाईचारा अबाधित राहणे आणि या देशामधलं विषमतावादी संपून समतावादी विचार रुचला पाहिजे अशा पद्धतीनं मी सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा विचार या समाजामध्ये पोचवत असतो आणि कुणी असू द्या व पक्ष प्रस्थापित असू द्या आणि कुणी बी या देशामधलं बी जे पी असू द्या अनेक त्यांच्या बरोबरचे पक्ष असू द्या पण काम करत असताना एक विचारधारेचं जे चळवळ आहे की बाबा आपण नेहमी काय करतो आता आम्ही एस सी लोकसभेचा उमेदवार मी मच्छिंद्र लोकेकर आमचा उमेदवारी होती पण या ठिकाणी सर्व बहुजन समाजातील लोकांनी की बाबा आता तुम्ही एम आय पक्षाने उमेदवारी देऊ नये आणि आपण एक समतेचा विचार बाबासाहेबचा विचार जेणेकरून जातीवादी पक्षाला त्याचा फायदा होऊ नये म्हणून एक हिंदू मुस्लिम भाईचारा हे बहुजन समाज जे आहे या ठिकाणी अशा पद्धतीने आपण व्यवस्थित या सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये एक सोलापूर शहर आहे एकाच तो प्रतीक असलेलं शहर आहे या ठिकाणी गेल्या दोन वर्ष दोन टर्म बी जे पीचे आमदार निवडून गेलेले आहेत आणि मुस्लिम बहुजन समाजावर अनेक पद्धतीने त्यांना येणाऱ्या ट्रेनमध्ये असू द्या रस्त्यात असू द्या मार्केटमध्ये असू द्या महिलांवर अतिशय हे बी जे पी गव्हर्नमेंटमध्ये थोडंसं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे याचा ते पूर्ण विलय वाट काय याचा हे विचार संपुष्टात यायच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं प्रयत्न करीत असतो आणि यावेळेला आम्ही एम आय एमनं उमेदवारी दिल्यानं एक सांगीत भावना जपलेला आहे आणि येणारं भविष्यामध्ये याचा फायदा कुणाला होता आम्हाला माहीत नाही पण आज आम्ही जे बघितलं की या ठिकाणी हिंदू मुस् हिंदू मुस्लिमचं एक प्रतीक ऐंशी टक्के मुस्लिम समाज आणि बहुजन समाज अतिशय उत्साहानं यावेळेला काम केलेलं आहे ते, ते जे जे लोक या ठिकाणी कष्ट केलंय काम केलंय त्यांच्या कामाला यश यावं अशी सद्भावना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो आणि अजून एकदा मी घोष वाक्य जातो जप तक है दम मे दम जप तक है दम मे दम जय भीम कहेंगे हम जय भीम कहेंगे हम चल जय भीम जय जमुनी समस्त विश्वाला प्रगतीचं परिवर्तनाचं आणि प्रबोधनाचं मूलमंत्र देणारे विश्वनायक संविधान नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं समस्त जगात कौतुक केलं जातं केवळ त्या संविधानामुळं आज आपल्या एकशे चाळीस कोटी भारत देशात जवळजवळ सहा धर्माचे एकशे चाळीस कोटी सर्व बहुजन समाज जवळजवळ सतराशे अठरा भाषा बोलल्या जातात या सर्व नागरिकांना एकत्रित बांधून ठेवलेलं ते केवळ संविधानानं पण आज संविधानालाच संपुष्ट जाण्याचं कटकारस्थान मोदी आणि त्यांच्या बगल बच्चनकडनं आज जा केलं जात आहे त्या संविधानाच्या रक्षणासाठी आज शहरमध्येच्या समस्त जामुनी समाजाने आज मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे मी नागेश मित्रे जामुनी समाजाचं जा शहर सरचिटणीस आहे त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष आहे आणि सर्वात या चॅनलच्या चा मत माध्यमातून मी आपण सर्वांना सांगू शकतो हिंदू मुस्लिम बांधवांना माझ्या मी मुळचा राहणारा नगरमध्ये आहे समोरचे विरोधी पक्षाचे आणि देवेंद्र कोटेंनी जे निषेध करण्यासार वक्तव्य केलेलं आहे ते संपूर्णपणे खोटं आहे कारण का माझा जन्म शास्त्रीनगरमध्ये झालेला आहे अनेक माझे मुस्लिमचे मित्र अगदी आमचे घरोघ्याचे जवळचे संबंध आहेत आम्ही एकमेकांच्या कार्यक्रमात आम्ही सहभागी होतो मग दिवाळी असो रमजान असो या विरोधी पक्षांना भाजपनं केवळ हिंदू मुस्लिमला बदनाम करून मताचा जोगवा मागण्याचं कटकारसन केलेलं आहे कारण का ते विसरतात की सोलापूर ही हुतात्म्यांची नगरी आहे कुर्बान हुसेनची नगरी आहे काश्मीरच्या युद्धात आमच्या शास्त्रीनगरचे मोहसिन शेख यांनी आपल्या प्राणा प्राणाचा त्याग देऊन भारत मातेचं त्यांनी संरक्षण केलेलं आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे एक मुस्लिम बांधव असून देखील एक सोलापूरचे नागरिक म्हणून आमच्या शास्त्रीनगरचे नागरिक म्हणून आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे अगदी सर्वस्व हे फोटो व्यक्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे या चॅनलच्या माध्यमातून समस्त सोलापूरकरांना सांगतो हिंदू मुस्लिम आम्ही खूप भाईचाराने आम्ही राष्ट्रीय एकत्रता जपण्याचं आम्ही कार्य सोलापूरतून करतो आहे आणि त्या देवेंद्र कोटांच्या त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो त्याचबरोबर सोलापूरच्या हक्काची लेख जनसेवक नंबर एक आणि सोलापूरचे हक्काचे स्थानिक आणि युनिक उमेदवार सन्मानिय प्रणितताई सैनंना आम्ही भरपूर भरघोस मतदान केलेलं आहे कारण जवळजवळ दहा वर्षात उपरे उमेदवार देऊन छोट्याला छोटं देखील त्यांनी हापसा देखील मारू शकले नाहीत पाच वर्षात त्यांनी साधा ऑफिस देखील त्यांनी सोलापूर जिल्ह्यात त्यांनी काढू शकले नाहीत आणि आपल्या सुखदुःखात तर लांबची गोष्ट आहे काही मतदारांना त्यांच्या चेहरा देखील माहीत नाही आहे याच्या उलट आपलं सोलापूर शहरात मुस्लिम समाज असो दलित समाज असो मातंग समाज असो या सर्वांच्या सुखदोखत आमच्या सन्मान्य पंडित शिंदे सहभागी होतात छोट्यातलं छोटं काम असो मोठ्यातलं मोठं काम असो त्या सर्वांना सहकार्य करतात त्याच्यामुळं चा चार जूनला आम्ही एक लाख ते दीड लाखाच्या भरघोस मताने आम्ही विजयी ववो हो। असं मला याचा अभिमान आणि सार्थ याची मला खात्री वाटते आता जे दुसरे खासदार त्यांनी दिले सिद्धेश्वर महाराज साधा ते ग्रामपंचायतची निवडणूक लढू शकले नाही नगरसेवक लढू शकले नाहीत हे बी जे पीचे कटकारस्थान करून उमेदवारी आहे सरळ मंदिरातल्या एका महाराजाला त्यांनी खासदार केले त्या उमेदवाराचा तर काय दोष नाही आहे ते स्वामी महाराज त्यांचा मी आदर करतो पण त्यांना अनुभवच नाही आहे बी जे पीला ते बळी पडलेले आहेत त्यांचं कार्य शून्य आहे बरं विकासाचं जाऊ द्या महाराज आध्यात्मिक क्षेत्रातले आहेत आता आपलं सोलापूर शहर सिद्धेश्वर महाराज हे जेवढे मोठी देवस्थान आहे अक्कलकोटचं स्वामी महाराजांचं देवस्थान आहे तुळजापूर मातेचं देवस्थान आहे विकास काम जरी नसले त्या ज्या क्षेत्रात काम करतात आत्म आध्यात्मिक क्षेत्रात काम करतात आध्यात्मिक क्षेत्रात तर त्यांनी धार्मिक पर्यटनासाठी खूप मोठी